राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांचे भवितव्य अद्यापही अनिश्चितच. सार्वजनिक आरोग्य विभागाने 14 मार्च 2024 रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार या कर्मचाऱ्यांना नियमित करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र 1.5 वर्ष उलटूनही आजतागायत अंमलबजावणी झालेली नाही. राज्यपालांच्या हिवाळी अधिवेशनातील अभिभाषणातही या कर्मचाऱ्यांच्या समायोजनाचा मुद्दा क्रमांक 52 स्पष्टपणे नमूद करण्यात आला. तरीही प्रशासनाकडून कार्यवाहीत दिरंगाई सुरूच असल्याचे आंदोलनकर्त्यांचे म्हणणं आहे. यावेळी रत्नागिरी जिल्हा परिषद आवारात सर्व कंत्राटी कर्मचारी एकवटले होते. ते काय म्हणाले पाहूया.
नमस्कार, सेजल दत्ता, रत्नागिरी जिल्हा आयटक नर्सेस संघटना. आम्ही आज 19 ऑगस्ट 2024 25 रोजी एकत्रित समितीच्या वतीने आज आम्ही आंदोलन केलं आहे. आज आमच्या आंदोलनाचं स्वरूप असं आहे की आम्ही बेमुदत संप केला आहे. यासाठी केला आहे की आमचं 22 मार्च 2024 रोजी आमचं GR निघाला समायोजन करण्यासाठी. 10 वर्ष पूर्ण झालेले NHM अंतर्गत अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी. पण आज तागायत 16 महिने झाले तरीसुद्धा शासनाने आमच्याकडे लक्ष दिलं नाही किंवा GRची पूर्तता केली नाही. यासाठी आज आम्ही बेमुदत संप करत आहोत. आजची परिस्थिती महाराष्ट्रात बघितली तर अतिवृष्टी आहे, पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. तरीसुद्धा आम्हाला असं वाटतं की शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावा आणि आमच्या GRचे समायोजन करावं. तसेच आमचे 10 वर्ष पूर्ण न झालेले NHM कर्मचाऱ्यांची आम्ही वेतनवाढ बदलामध्ये करावं, बदली करावं, यासारख्या मागण्या आहेत. तरी शासनाने आमच्याकडे लक्ष देऊन आमच्या मागण्यांना
महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान या आमच्या राज्यातील बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात आले. त्याच अनुषंगाने आज रत्नागिरी जिल्हा राष्ट्रीय आरोग्य अभियान समस्त सर्व अधिकारी आणि कर्मचारी हे देखील आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत. आमची अशी मागणी आहे की 19 वर्ष आम्ही कंत्राटी म्हणून काम करतो आहोत. आमच्या समायोजन अशी मागणी आहे. त्याचबरोबर आमची वेतनवाढ आहे, PF आहे, आमचा विमा आम्हाला लागू करण्यात यावा, या सगळ्या सेवा आम्हाला देण्यात याव्यात. यासाठी आज हे काम बंद आम्ही सर्वच अधिकारी आणि कर्मचारी या संपामध्ये सहभागी झालेलो आहोत आणि शासनाने आमचा सकारात्मक विचार करावा आमच्या या मागण्यांचा, अशी आमची शासनाला विनंती आहे. ऑलरेडी GR निघालेलाच आहे. आमच्यातले काही केडरना ऑर्डर्स देखील मिळालेल्या आहेत, परंतु नंतरची प्रोसेस पूर्णपणे थांबलेली आहे. त्या संदर्भामध्ये आता शासनाने आमचा विचार करून आमच्या मागण्यांचा योग्य विचार करावा अशी विनंती आहे.
या पार्श्वभूमीवर 19 ऑगस्ट 2025 पासून राज्यातील सर्व कंत्राटी कर्मचारी बेमुदत संपावर जाणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांच्या मागण्यांची दखल घेऊन समायोजन प्रक्रिया तातडीने राबवावी, अशी विनंती मुख्यमंत्र्यांना करण्यात आली आहे. अन्यथा राज्यातील आरोग्य व्यवस्था ठप्प होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. 24 न्यूज, रत्नागिरी.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी 24 न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.